विजांच्या कडकडाटात मुसळधार पाऊस कोसळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. तालुक्यातील ग्रामीण भागात 2 दिवसांपासून विजांच्या कडकडाटात मुसळधार पाऊस कोसळत असल्याने थोड्याच दिवसात कापणीला आलेले भाताचे पीक हातचे जाते की काय, अशी भीती शेतकरी वर्गाकडून व्यक्त केली जात आहे. यावर्षी सुरुवातीपासून शेतकऱ्यांच्या भात पिकास पावसाने चांगलीच साथ दिली. मात्र सप्टेंबर महिन्यात पावसाने उघडीप देणे आवश्यक असते, तरच शेतकरी भाताच्या पिकांच्या कापणीसाठी जोरदारपणे तयारी करतो. परंतु सध्या मुसळधार पाऊस कोसळत असल्याने शेतात पाणी साठून भाताचे पीक कुजण्याची शक्यता वाढली असल्याने पाऊस असाच कोसळत राहिला तर हातातोंडाशी आलेले भाताचे पीक हातचे जाते की काय, अशी भीती व्यक्त केली जात असून आधीच शेतीसाठी लागणारी खते, कीटकनाशके तसेच वाढती मजुरी या सर्व बाबींचा विचार केल्यास शेती नफ्यात कधीच नसताना जर मुसळधार पावसामुळे भाताचे पीक कुजून गेले तर शेतकरी कर्जबाजारी होण्यास वेळ लागणार नाही, अशी शंका व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी.